भूमिपूजन करून तब्बल दहा वर्ष पूर्ण होऊन देखील अपूर्ण अवस्थेत असलेल्या सावंतवाडी रेल्वे टर्मिनससाठी आज कोकण रेल्वे प्रवासी संघटनेकडून प्रजासत्ताक दिनी सावंतवाडी रेल्वे स्थानकात रेल रोको आंदोलन करण्यात येणार होते. यासाठी सकाळपासून सावंतवाडी रेल्वे स्थानकात प्रवासी संघटना पदाधिकारी, सावंतवाडी रेल्वे टर्मिनस प्रेमी, राजकीय पदाधिकारी जमा झाले होते. दरम्यान आजच्या रेल रोको होत असताना अचानकपणे मुंबई मँगलोर एक्सप्रेसमध्ये अज्ञातांनी साखळी खेचल्याने ही गाडी सावंतवाडी रेल्वे स्थानकात तब्बल सहा मिनिटे थांबल्याने या प्रकाराची चर्चा होऊन आजच होणाऱ्या रेल रोकोबाबत शुभ संकेत मिळाल्याचे प्रवासी संघटनेकडून बोलले गेले. अनेक वेळा याबाबत कोकण रेल्वे प्रवासी संघटना वेळोवेळी आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधत आहे. मात्र याकडे लोकप्रतिनिधी असो किंवा प्रशासन कोणतीच दखल घेत नसल्याने कोकण रेल्वे प्रवासी संघटनेने याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. Nitin Gawade, Kokan live breaking, Sawantwadi.
बेलापूरवाल्यांना आमची हे नाही. बेलापूरमध्ये ह्या सगळ्या सावंतवाडीकरांची लायकी काढली जाते, त्यांना आमचं रिस्पेक्ट किंवा आम्हाला आम्ही आम्हाला माणूस म्हणून कन्सिडर करत नाही का ते? आत्ताच्या आत्ता फोन लावून विचार. आणि एक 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 मिनिट, एक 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 मिनिट, एक मिनिट आणि आणि जर एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हो, पटकन, हो, पटकन. लायकी कोणी काढली ती सांगा, लायकी कोणी काढली ती सांगा ना. मग तुम्ही चार जण जाऊन तुमची लायकी काढल्यात ना, आमका न्याय असल्यांका बरोबर.
आणि एवढं सगळ्यांचा आधार नाही. आता तिकडे रेल रोको झालं तर आम्ही काय करायचं? हे हे पत्र हे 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 पत्र वाचण्यात काय पॉइंटच नाही. मी पोलिसांनाही मगाशी सांगितलं, पत्र येणार त्याच्यात आम्हाला शून्य पानं पुसली जाणार. दर दर ह्याला तुम्ही उत्तर देतात. मीटिंग किती झाली आहे साहेब? मीटिंग झाली आहे. ट्रॅफिक मॅनेजर जे आज आले ते आम्हाला संघटनेला भेट देऊन गेलेले. संघटनेने तेव्हाच सांगितलेलं की बेलापूरचे सी एम डी किंवा बेलापूरची माणसं इथे यायला हवी, पण आज हे एका दीड वर्षातलं तिसरं आंदोलन, तीनही आंदोलनं झाली आहेत ज्याला बेलापूरला आम्हाला समर्थन देत नाही आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी कोकण रेल्वे महामंडळाला कोकण रेल्वे सांभाळायला जमत नाही आहे असं वाटायला लागलंय. जर त्यांना सांभाळायला जमत नसेल तर त्यांनी आपला भार हा सेंट्रल रेल्वेकडे द्यावा आणि त्यांनी स-, संडपणे जाहीर करावं की कोकण रेल्वे आम्हाला चालवायला जमत नाही, आम्हाला प्रवाशांना न्याय मिळायला दे मिळत नाही आणि सरळ आपला हे के-, केंद्राकडे रेल्वे हस्तांतरित करावी. कारण काय, आम्ही डायरेक्ट आरोप करतो की गेले सोळा वर्ष ही सावंतवाडीकरांच्या तोंडाला पानं पुसली गेलेली आहेत. गेली दहा वर्षात, अ, ते तत्कालीन सी एम डीनी नवीन गाड्यांसाठी पण आम्हाला, अ, पेपर आउट केलेलं आणि नवीन गाड्या पण आम्हाला मिळणार होत्या, पण अजूनही आम्हाला आजूबाजूच्या तालुक्यांमध्येच जावं लागतं. एक टर्मिनससारखा प्रोजेक्ट सावंतवाडीत असून सुद्धा दुसऱ्या तालुक्यांवर आम्हाला दु-, नवीन गाड्यांसाठी अवलंबून राहावं लागतं. ही खूप लाजीरवाणी गोष्ट आहे आणि ह्याच सगळ्या गोष्टींचा बेलापूरला गांभीर्य नाही आहे. त्यामुळे आम्ही बेलापूर प्रशासनाचा जाहीर धिक्कार करतो. त्यांना जर आमच्या बाबतीत रिस्पेक्ट असेल तर त्यांनी आमच्या मागण्या कन्सिडर कराव्यात, नाहीतर त्यांनी आपलं कामकाज थांबवावं आणि सेंट्रल रेल्वेला द्यावं.
आजचं जे आंदोलन होतं त्याच्या प्रमुख मागण्या ज्या होत्या ते सावंतवाडी रेल्वे टर्मिनलचं जे अर्धवट राहिलेलं काम आहे ते त्वरित सुरू करा. त्याच्यानंतर ज्या गाड्या करोना काळात थांबल्या होत रद्द झाल्या त्या पूर्ववत चालू करा आणि नवीन गाड्यांची सावंतवाडी स्टेशनला सुरुवात करा. आता दहा वर्ष जवळजवळ होत आली भूमिपूजन होऊन सावंतवाडी टर्मिनलचं, आणि दहा वर्षानंतर ते टर्मिनलचं अपुरं काम का अडलेलं आहे याचा ना केंद्र सरकारने खुलासा केला आहे ना राज्य सरकारने खुलासा केला आहे. त्यावेळी ज्यांनी हे उद्घाटन के भूमिपूजन केलं तेच आता पुन्हा मुख्यमंत्री झालेले आहेत. तर त्या मुख्यमंत्र्यांनी हे जे अपुरं राहिलेलं काम आहे ते त्वरित सुरू करावं याची ह्या मागणीसाठी आम्ही हे आंदोलन केलं होतं. आज रेल्वे प्रशासनाचे रत्नागिरीचे अधिकारी येऊन भेटून गेले. त्यांचं म्हणणं आहे की बेलापूरच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर रेल्वे प्रवासी संघटनेची बैठक सत्तावीस तारीख नंतर कधीही आयोजित करू आणि त्या बैठकीत या प्रश्नांवरती चर्चा केली जाईल आणि त्याच्यावरती काहीतरी ठोस उपाययोजना संदर्भात आपण चर्चा करू असे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. केवळ आम्ही आश्वासनावरती ते त्यांच्या आमचं आंदोलन स्थगित करीत नाही आहोत. आम्ही आज आता स्टेशनमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, पोलिसांनी अडवल्यामुळे आम्ही स्टेशनमध्ये प्रवेश केलेला नाही. यापुढे जर रेल्वे प्रशासन आम्हाला जुमानणार नसेल, बेलापूरचे अधिकारी जर आमच्याबरोबर चर्चेला जर तयार नसतील, यापुढे आम्हाला रस्ते रेल्वे ट्रॅकवर उतरून रेल रेल रोको आंदोलन करावं लागेल आणि ही पाळी रेल्वे प्रशासनाने आमच्यावर आणू नये एवढीच विनंती आहे.